नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय आणि नवीन राजकीय विश्लेषण. आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल की बरेच दिवस झालेत की आपल्या चॅनलवर अजून मुलाखती नाहीयेत, तर आपण सध्या राजकीय विश्लेषण करतोय, कारण राजकीय विषयांची सगळीकडे धामधूम आहे. तर आता सर्वांना माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली, पण त्यापूर्वी वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी आपले प्रचार केले, आपापले प्रचार केले आणि त्या प्रचारादरम्यान वेगवेगळी वचन वचनं दिली, जाहीरनामे दिले आणि त्याच्यामध्ये एक होतं काँग्रेसचं गॅरंटी कार्ड. काँग्रेसच्या गॅरंटी कार्डवर वर्षाला एक लाख रुपये महिलांना मिळणार असं ते गॅरंटी कार्ड होतं आणि सगळीकडे व्हिडिओ व्हायरल होत होते. त्या व्हिडिओला देखील रोस्ट केलेलं वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी, विरोधी पक्षांनी. तर व्हिडिओ काय होता तो आधी बघूया.
जुलाई में एक तारीख सुबह हिंदुस्तान के करोड़ों गरीब लोग अपना बैंक अकाउंट देखेंगे और जादू से आठ हजार पांच सौ रुपए उस महीने के अंदर महिलाओं के बैंक अकाउंट में, भाइयों और बहनों, जुलाई में देखेंगे आठ हजार पांच सौ रुपए, अगस्त में आठ हजार पांच सौ, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर, khatakhat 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 आठ हजार पांच सौ। इस भीड़ में से हजारों लोगों की लिस्ट बनेगी। पचास हजार नहीं, सत्तर हजार नहीं, नब्बे हजार नहीं, एक लाख रुपया साल का अंदर जाएगा, इनसाइड।
तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल. या व्हिडिओमध्ये राहुल गांधी काय सांगतायत की चार जून चार जून के बाद आपके अकाउंट में आठ हजार पाच सौ रुपया हर महीना आ जाएगा. साल का कितना हुआ? एक लाख. जो रील्स देख रहे हैं, जो इंस्टाग्राम पे वीडियो देख रहे हैं, वो देख लो, उनके अकाउंट में आठ हजार पाच सौ आ जाएगा khatakhat khatakhat khatakhat. इसलिए आप बटन दबाइए पटापट. हा एक जोक असू शकतो. तर तुम्ही बघितलं असेल की हाताचं जे चिन्ह होतं त्याच्यावर तुम्ही प्रेस करा आणि चार जून नंतर म्हणजे निकालानंतर तुमच्या अकाउंटमध्ये साडेआठ हजार रुपये महिन्याला येतील. साडेआठ हजार म्हणजे एका सामान्य माणसासाठी, एका रोजंदारीवर काम करणाऱ्या माणसासाठी किती महत्वाची रक्कम असू शकते.
त्याच भरोशावर लोकांनी काँग्रेसला मतदान केलं आणि त्यांचे तेरा खासदार निवडून आले इंडिया आघाडीचे. तर रिझल्ट लागल्यानंतर काही महिला, मुस्लिम महिला, मुस्लिम भगिनी या त्या लाईनीमध्ये उभ्या होत्या. तर त्या कुठे होत्या? तर लखनौला जिथे काँग्रेसचं राष्ट्रीय कार्यालय आहे त्याच्या बाहेर रांग लावून उभ्या होत्या. आणि पहिलं ज्यांचं अकाउंट नाहीये, पहिलं अकाउंट ओपन करण्याचा प्रयत्न करत होत्या. आप-, आता हा देखील तुम्ही व्हिडिओ बघा.
दिल्ली के तस्वीर हम आपको दिखा दें, महिलाओं ने गाड़ी घेर कर चुनावी वादे के एक एक लाख रुपए जो है उसकी मांग की है। और ये तस्वीर आप देखिएगा, राघव चड्ढा और संजय सिंह इस गाड़ी में मौजूद हैं। उनकी गाड़ी को वहां पर मौजूद महिलाओं ने रोका, घेरा और कहा कि खटाखट खटाखट पैसे देने की जो आप बात कर रहे थे चुनावों से पहले, वो पैसे कहां हैं? मुफ्त की रेवड़ियां और चुनावी लाभ लेने के लिए जिस घोषणा पत्र को कांग्रेस ने तैयार किया था, अब अपने उस घोषणा पत्र पर, और ये गारंटी कार्ड भी आप देखिए कांग्रेस ने कैसे जनता तक बांटा था।
हा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, याच्यामध्ये पत्रकार प्रश्न विचारतायत त्या महिलांना की तुम्ही इथे कशासाठी आलेले आहेत? तर त्यांनी सांगितलं की राहुल गांधींनी आम्हाला सांगितलेलं आहे की जर तुम्ही आम्हाला मतदान कराल तर पाच जून म्हणजे चार जून नंतर प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये साडेआठ हजार रुपये येणार, असं राहुल गांधींनी सांगितलं होतं. पण त्या व्हिडिओमधला किंवा त्या भाषणातला गर्भित अर्थ हा त्या महिलांना माहीत नसावा, कारण त्या महिला सगळ्यात शिक्षित असतील याची कोणत्याही प्रकारे शाश्वती नाही. राहुल गांधी असं म्हटलेले की जर आमचं सरकार आलं तर आम्ही तुम्हाला हे साडेआठ हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येतील. पण मागचा पुढचा विचार न करता अगदी गरीब घरातील महिलांनी काँग्रेसला मतदान केलं आणि दुसऱ्या दिवशी ते पोचले. रांगच्या ला रांग त्याच्यामध्ये मंत्री, त्यांचे जे मंत्री आहेत त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची उत्तरं नव्हती. तिकडचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे देखील उत्तरं नव्हती. ते वेट करत होते, वाट बघत होते की कधी आमचा नंबर येईल, कधी आम्हाला ह्या साडेआठ हजार रुपयांचा उपयोग होईल किंवा त्याचा लाभ घेता येईल, ह्याचा वाट बघत होते. पण हा जो बार होता हा फुसका निघाला. जसं भारतीय जनता पार्टीमध्ये असताना भारतीय जनता पार्टीमधले आता पंतप्रधान आहेत देशाचे नरेंद्र मोदी, त्यांनी देखील सांगितलेलं की प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख रुपये येणार, पण ते आज तागायत दहा वर्षात कधीच आलेले नाहीयेत.
तसाच हा देखील बार फुचका निघाला. आता तुम्हीच मला सांगा, जेव्हा तुम्ही नरेंद्र मोदींवर कमेंट करतात की पंधरा लाख गेले कुठे, तेव्हा निश्चितच लोक तुम्हाला देखील प्रश्न करतील की महिन्याचे साडेआठ हजार रुपये गेले कुठे. लोकांना हे माहित नाही की सरकार कुणाचं आलंय. लोकांना एवढंच माहिती आहे की काँग्रेसच्या गॅरंटी कार्डवर काय लिहिलं होतं. हे फक्त लोकांना माहिती आहे, सामान्य नागरिकांना माहिती आहे. म्हणून त्यांनी रांगच्या रांग लावलेल्या. तुम्ही सगळीकडे बोलत सुटले की आम्हाला वोटिंग करा, तुमच्या अकाउंटला साडेआठ हजार रुपये येणार, khatakhat khatakhat khatakhat. अद्याप कुणाच्याही अकाउंटला ते पैसे आलेले नाही आहेत पंधरा लाखाप्रमाणे. आता खूप जणांना वाटेल की हा फक्त एका साईडने बोलतो, तर एका साईडने ह्या व्हिडिओत मी बोललेलं नाहीये, मी कंपॅरिझन केलेलं आहे. तुम्ही देखील कंपॅरिझन करू शकता. पण लोक ह्या ते पंधरा लाख विसरून गेलेले आहेत, तर हे साडेआठ हजार म्हणजे वर्षाचे एक लाख निश्चितच लोक विसरून जातील. पण वारंवार अशा जर प्रचारादरम्यान घोषणा देण्यात येत असतील तर सामान्य नागरिकांच्या भावनांशी आपण कोणत्या भावनांशी खेळण्यासाठी आपण कोणत्या थराला जाऊ शकतो याचा देखील कुणीच विचार करत नाहीत. काँग्रेसचे एकदम कट्टर कार्यकर्ते यांच्याकडे देखील ह्या प्रश्नाचं अद्याप उत्तर नाहीये. किती लोकांना तुम्ही लोक समजवणार? तुम्ही दुसऱ्यांना ट्रोल करणार, दुसऱ्यांना कमेंट करणार, एखादी पोस्ट जर शेअर केली असेल त्या पोस्टवर जाऊन तुम्ही कमेंट करणार, पण तुमच्याकडे ह्या साडेआठ हजार रुपयाचा उत्तर नाही आहे. जर असेल तर कृपया कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हे उत्तर देण्याची इच्छा असेल आणि अभ्यासपूर्ण जर तुम्हाला उत्तर द्यायचं असेल तर आपला मंच खुला आहे, तुम्ही इकडे येऊन सांगू शकतात की नक्की त्या साडेआठ हजारच्या मागचं गणित काय आहे. सामान्य माणसांशी खेळणं खूप वाईट, कारण आपण त्यांच्या भावनांशी खेळत असतो. साडेआठ हजार म्हणजे आजकाल लोकांना पगार मिळत नाही. जर लोकांच्या अकाउंटमध्ये जर साडेआठ हजार रुपये येत असतील तर नक्कीच त्यांच्या घ-, घर चालू शकतं. आणि हे साडेआठ हजार कुठून देणार तुम्ही? टॅक्समधूनच ना. लोकांचं पण असं झालंय ना की लोकांना सगळ्या गोष्टी फुकट पाहिजेत. लाईट बिल फुकट, टॅक्स कमी पाहिजे, आणि जर टॅक्स कमी केला तर तो पैसा कुठे वापरला जाऊ शकतो?
हे लोकांना समजतच नाहीये. हा, आपण आपला फायदा बघणं गरजेचं आहे, कारण आत्ताच्या परिस्थितीनुसार प्रत्येकजण हालाकीत जगतोय, बेरोजगार आहेत लोक, खूप लोक बेरोजगार आहेत. ह्या आधी होते, साठ वर्षापूर्वी देखील लोक बेरोजगार होते. बेरोजगारीमध्ये कुठल्याही प्रकारे प्रमाण कमी झालेलं नाहीये. बेरोजगारी इतर गोष्टी या होतच राहणार आहेत. ह्याच्यावर तोडगा कोणत्याच पक्षाला काढता आलेला नाहीये, काढता येईल याची शाश्वती नाहीये. आणि जसं विरोधक आत्ताच्या सरकारवर बोट दाखवत आहे की हे सरकार प्रश्नचिन्ह आहे, लंगडं सरकार आहे, असं देखील याच्यावर लोकसत्ताच्या एका लेखामध्ये आलेलं आहे की हे लंगडं सरकार आहे असं शरद पवार यांनी सांगितलेलं. पण आता इंडिया आघाडी आहे, त्याच्यामध्ये दहा दहा बारा बारा पक्ष आहेत, म्हणजे तुमचं सरकार कोणत्या प्रकारचं असू शकतं? म्हणजे एकमेकावर फक्त चिखलफेक करायची, कुरघोडी करायची. पण आत्ता जो मी विषय मांडला त्या विषयामध्ये आणि मी व्हिडिओ जो दा-, दाखवले, दाखवणं, दाखवलेले आहेत त्यामध्ये काय अभ्यासपूर्ण असेल हे सांगण्याची कुणीच हिंमत करणार नाही, इतकंच मी सांगतो. जर खरंच तुम्ही अभ्यासपूर्ण सांगू शकत असाल तर आपला मंच खुला आहे, तुम्हाला मी प्रश्न विचारेल या संदर्भात, तुमच्याकडे अभ्यासपूर्ण जर त्याची उत्तरं असतील तर निश्चितच मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता, मला कॉल देखील करू शकता. आपण निश्चितच पुढचा व्हिडिओ तुमच्यासोबत घेईल आणि या साडेआठ हजार रुपयाचं काय झालं याचं तुम्ही पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा जाताना फक्त एकच सूचना, माझा व्हिडिओ, माझी मुलाखत एका नवीन यूट्यूब चॅनलवर झालेली आहे, ज्या चॅनलचं नाव आहे महाराष्ट्र आयडॉल. तिकडे जाऊन माझी संघर्षमय जर्नी तुम्ही बघू शकता, संघर्षमय माझा प्रवास तुम्ही पाहू शकता आणि त्या चॅनलला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि तो व्हिडिओ जास्तीत जास्त फॉरवर्ड करू शकता. पुन्हा एकदा सांगतो, माझ्या आणि महाराष्ट्र आयडॉल या दोन्ही चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.